नमस्कार, मी सागर धारिया, मी वनराई संस्थेला रिप्रेझेंट करतोय. आज वनराईचा 38वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त येथे एक आपण गेट टुगेदर ऑर्गनाईज करत असतो. आज जे आपल्या भारत भूमीवरती आणि जगावरती ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, ते आमचे आजोबा आणि वनराईचे संस्थापक अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर मोहन धारिया यांनी जी दिशा दाखवली होती, त्याच दिशेवर आजही वाटचाल आमची सुरू आहे. आणि शाश्वत ग्रामीण विकास थ्रू म्हणजे sustainable rural development with a key focus on natural resource management त्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकार करण्याच्या वाटेवरती आम्ही रोज प्रयत्न करत असतो. पुढील 10 ते 12 वर्षात वनराईचं जे वाटचाल आहे किंवा जे स्वप्न आहे ते 28,000 गावं आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याच्यापैकी 21,000 गावांना पाण्याची काही कधी ना कधीतरी मोठं संकट येत असतं. तर आमची इच्छा आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे की प्रत्येक गावामध्ये एक लोक चळवळ तयार करून, जनजागृती निर्माण करून आणि शाश्वत ग्रामीण विकासाचे बरेच प्रकल्प राबवून सगळ्यांना आपापल्या पायावरती उभं करायचं. वनराईकडनं तरुणांना एकच अपील आहे किंवा एकच आव्हान या इथे मी करायची इच्छा आहे माझी की आपण सगळेजण एकत्र जोपर्यंत येत नाही आणि एकत्रित येऊन एक चळवळ आपल्या एन्व्हायरमेंटला वाचवण्यासाठी किंवा या एन्व्हायरमेंटला बेटर करण्यासाठी हाती घेत नाही, तोपर्यंत या ग्लोबल क्लायमेट चेंज किंवा ग्लोबल वॉर्मिंगचा जो मोठा प्रश्न आपल्या समोर चालत येतोय, ऑलरेडी आलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला मात करता येत नाही. तर सगळ्यांनी आपापल्या परीने छोट्या ना छोट्या कुठल्या ना कुठल्या भागात आपण एकत्र येऊन कल्पनेतून काहीतरी राबवावं, हीच इच्छा.